महाविकास आघाडीकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना काँग्रेसतर्फे लोकसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. माजी गृहराज्यमंत्री आपल्या गळ्यातील माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालून लोकांना भावनिक आवाहन करत आहेत. या निवडणुकीसाठी जनतेनं ठरवलंय अशी टॅगलाईन घेतलेल्या आमदार सतेज पाटील यांना लोकांनी चांगला दणका देण्याचं ठरवलंय असा टोला खासदार dhananjay mahadik यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना लगावला. Kolhapur जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा शिंदे गटाकडे असून त्यातील एक जागा भाजपला मिळावी अशी अपेक्षा आहे, असंही खासदार mahadik यांनी नमूद केलं.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेची पाहणी केल्यानंतर खासदार dhananjay mahadik यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीबाबत भाष्य केलं. Kolhapur आतील दोन्ही जागा शिंदे गटाकडे असून त्यातील एक जागा भाजपला द्यावी अशी अपेक्षा आहे. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे निरीक्षक शिवराजसिंह चौहान यांच्याकडे ही मागणी पोहोचवण्यात आली आहे, असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
Kolhapur आणि हातकणंगले या दोन्ही जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या आहेत आणि सध्या एकनाथ शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आम्ही एकत्रित राज्यकारभार करत आहोत. आता या ज्या बातम्या येत आहेत, Kolhapur भाजपला मिळणार, हातकणंगले भाजपला मिळणार, शौमिका mahadik उभारणार, या सगळ्या बातम्या या तुमच्याकडून आम्हाला समजत आहेत. परंतु जर ती जागा भारतीय जनता पार्टीला मिळाली आणि भारतीय जनता पार्टीनं शौमिका mahadik यांना जर सूचना केल्या निवडणुकीसाठी, तर आम्ही ही निवडणूक लढण्यास तयार आहोत.
महाविकास आघाडीच्या लोकसभा उमेदवारीबाबतही खासदार dhananjay mahadik यांनी भाष्य केलं. आपल्या गळ्यातली माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालून आमदार सतेज पाटील भावनिक आवाहन करत आहेत. नेहमी दुसऱ्याला पुढं करायचं हे त्यांचं धोरण आहे, तेही जनतेला माहीत आहे. आमदार पाटील यांच्या तोंडातून चांगले शब्द येत नाहीत. शब्द पलटवणारा आणि लोकांना फसवणारा अशी त्यांची प्रतिमा आहे. विधान परिषद निवडणुकीवेळी बिनविरोध निवड होताना राजाराम कारखान्याला विरोधी पॅनल करणार नाही असा शब्द आमदार विनय कोरे यांच्यासमोर सतेज पाटील यांनी दिला होता. तोही शब्द पाटील यांनी पाळला नाही. त्यामुळं Kolhapur च्या जनतेनं ठरवलंय अशी टॅगलाईन घेतलेल्या आमदार सतेज पाटील यांना लोकांनीच आता लोकसभा निवडणुकीत चांगला दणका देण्याचं ठरवलंय असा टोला खासदार mahadik यांनी लगावला.
परंतु काँग्रेसकडे येत असताना इथल्या नेत्यानं आपल्या गळ्यातली माळ दुसऱ्याच्या गळ्यात घालण्याचं काम केलं आहे असं चित्र दिसतंय. मला सांगा, एवढी चांगली संधी जर तुम्हाला मिळत असेल तर तुमच्यामध्ये दम नाही आहे का निवडणूक लढवण्याचा? तुम्ही का उभारत नाही? तुम्ही हे सगळे डावपेच करून आणि भावनिक, मग गेल्या वेळी एक नारा दिला होता, आमचं ठरलंय, आता जनतेचं ठरलंय. जनतेला सगळं कळालेलं आहे कसं हा नेता फसवा आहे, कशा पद्धतीनं लोकांची दिशाभूल करतो. जनतेने काय ठरवलं हे तुम्हाला दिसेल आता. परंतु भावनिक आव्हान करायचं आणि प्रत्येक वेळी खोटं बोलायचं.